रोहित पाटलांना आमदार होणार मीच नाही तर संपूर्ण वसंतदादा कुटुंब तुमच्या पाठीशी, तुम्हाला शब्द दिला तो पाळणार, खासदार विशाल पाटील यांचा वादा. सांगलीचे खासदार विशाल पाटील यांनी आता रोहित आर आर पाटलांच्या आमदारकीसाठी शब्द दिलाय. वसंतदादा घराणे आगामी विधानसभा निवडणुकीत रोहित पाटलांना आमदार करण्यासाठी प्रयत्नशील असेल असं जाहीर केलंय. काही दिवसांपूर्वी तासगाव कवठेमहांकाळ मतदारसंघात निवडणुकीच्या मैदानात उतरण्याच्या तयारीत असणारे माजी मंत्री अजित घोरपडे यांच्या पाठीशी राहणार असल्याचं स्पष्ट केलं होतं. मात्र आता खासदार विशाल पाटलांनी रोहित आर आर पाटील यांच्या वतीनं आयोजित कार्यक्रमात खासदार सुप्रिया सुळे, राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील आणि रोहित पाटलांच्या उपस्थितीत व्यासपीठावरून तासगाव कवठेमहांकाळ मतदारसंघाचा पुढचा आमदार रोहित आर आर पाटील असणार असल्याचं स्पष्ट केलंय. काही दिवसात खासदार विशाल पाटलांनी टाकलेल्या गुगलीमुळे अनेकांच्या भुवया उंचावल्या आहेत.
सगळ्यांना आपल्या अंगावर घ्यावी लागणार आहे. या मतदारसंघात आता काही दिवसात निवडणूक आहे आणि या ठिकाणी साहेब निश्चितपणे तुमच्या पक्षाचा प्रामाणिकपणे सगळ्यांनी काम करून आमदार रोहित दादांच्या रूपात आपण ह्या ठिकाणी निवडून द्यायचं आहे. वसंतदादा कुटुंबीय यांनी रोहित दादांना, सुमन वहिनींना शब्द दिलेला आहे की ह्या वेळेला रोहित दादा तुमच्या मागे मी एकटाच नाही, पूर्ण वसंतदादा कुटुंबीय, आमच्या घरातला प्रत्येक व्यक्ती, वसंतदादांच्या विचाराचा प्रत्येक व्यक्ती हा ठामपणे खंबीरपणे रोहित दादांच्या पाठीशी उभा राहणार. रोहित दादा तुम्ही काही काळजी करू नका, टेन्शन घेऊ नका, राजकारण चालत राहणार, काही गोष्टी होत राहणार. मात्र ह्या ठिकाणी तासगाव कवठेमहांकाळ मतदारसंघात परत आणि स्पष्ट करतो, अरे म्हणतील मतदारसंघ बोललेच नाही, त्यामुळे कोणतरी म्हणायला नको. या मतदारसंघातनं, तासगाव कवठे मतदारसंघातनं रोहित दादांच्या रूपानं एक लोकांसाठी झटणारा, आपलंच वाटणार, आपला मुलगा म्हणून, आपला भाऊ म्हणून, आपला धाकटा भाऊ म्हणून काम करणारा एक चांगला आमदार तुम्हा सर्वांना द्यायची इच्छा ही स्वतः शरद पवार साहेबांनी आपल्या मागच्या भाषणात बोलून दाखवलेली आहे. तुम्ही सर्वांनी ही जबाबदारी घ्यायची आहे की सागर असेल, रोहित दादा असेल, ज्या तरुण पिढीला ह्या ठिकाणी त्यांचे वडील लवकर गेल्यामुळे खूप मोठ्या अडचणी आल्या आहेत, ते काम करतात, त्या सगळ्यांच्या पाठीशी आपण राहायचं आहे. पुन्हा एकदा हा उद्घाटन सोहळ्यासाठी तुम्ही आम्हाला बोलवलं, आमचा मान सन्मान केला, याबद्दल आपल्या सर्वांचे आभार मानतो आणि लवकर जात असल्यामुळे आपल्या सर्वांची पुन्हा एकदा क्षमा मागून थांबतो. नमस्कार.
धन्यवाद विशालदादा. यानंतर बापूंच्या.